काँग्रेसच्या जागा येणार नाही मग 5 टप्प्यात निवडणुका का लावल्या? सतेज पाटील. इंडिया आघाडीकडून शाहू महाराज यांना उमेदवारी देऊन प्रचाराची सुरुवात झालेली आहे. संभाजीराजे छत्रपती यांचा 3 तालुक्यांचा दौरा आता पूर्ण होत आला आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये उमेदवारी कोणाला मिळणार यामध्ये शंका आहे. जे महायुतीमधील सामील झाले आहेत त्यांना सामील होताना बरं वाटलं होतं, आता मात्र तिकिटासाठी मारामारी करावी लागत आहे, तिकिटासाठी त्यांना पळापळ करावी लागत आहे. त्यांच्या मागे जनता कशी राहणार? जे स्वतःचं तिकीट एका मिनिटात आणू शकत नाहीत ते जनतेचे प्रश्न काय सोडवणार? शाहू महाराज हे जनतेचा आवाज आहे, ते संसदेमध्ये जनतेचे प्रश्न सोडवतील. विरोधकांचा कॉन्फिडन्स गेलेला आहे. मी 2 महिन्यापूर्वीच बोललो होतो, भाजपच्या तिकिटावर लढण्यासाठी 7 खासदारांनी अपेक्षा व्यक्त केली होती. जागा वाटपासाठी त्यांच्यामध्ये आता टोकाची लढाई सुरू आहे.
धनंजय महाडिक यांनी काँग्रेसची एकही जागा जी आहे ती महाराष्ट्रात निवडून येणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे.
एकही खासदार निवडून अशी टीका केली.
कसं बघतो?
मला माहीत नाही ते भाकीत कधी बसणं सांगायला लागले किंवा भविष्य कधी बसणं सांगायला त्यांनी चालू केलं मला माहीत नाही. मला वाटते मग माझी कुंडली पत्रिका घेऊन त्यांच्याकडे जावं लागेल विचारायला की भाकीत कधी बसणं भविष्यवाणी सांगायला लागला. आणि जर येत नाही मग 5 टप्प्यात कशासाठी या निवडणुका महाराष्ट्राच्या लावल्या? मग नेते मंडळी फोडायचं काम का चालू आहे? उसेंडींचा प्रवेश का केला? अशोक चव्हाण का घेतलं? मिलिंद देवरांना का घेतलं? असे अनेक प्रश्न आहेत. आणि भाजप हा अवसान आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते, काही तथ्य त्यामध्ये नाही आहे. हे होणार नाही हे सगळं लोकांना माहिती आहे. लोक वाट बघत होते भाजपच्या उलटं मतदान करायला आणि ती संधी आम्हाला जनतेला आता मिळालेली आहे. नाही, आता दिल्लीत 3 दिवस बसून त्यांची भेट न होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं भूषणावं नाही आहे. हा अपमान कुणाचा आहे हे महाराष्ट्राची जनता बघते आणि म्हणून गादीचा मान कोण ठेवते आणि कोण ठेवत नाही हे उभ्या महाराष्ट्रानं आता अनुभवलेलं आहे. अजून देखील त्यांना शंका आहे उमेदवारीच्या बाबतीत. इथं आदरणीय शाहू महाराजांना आम्ही विनंती करून अगदी पवारसाहेब असतील, ठाकरे साहेब असतील किंवा आमचे थोरात साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी यामध्ये सकारात्मक निर्णय घेतला, परंतु साताऱ्याच्या बाबतीत तो निर्णय होत नाही. याचाच अर्थ की सन्मान कोण ठेवतंय या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हे लोकांना आता कळलेलं आहे.
त्यांना त्यांच्या उमेदवारावर विश्वास नाही असं वाटतंय.
नाही, मला वाटते कॉन्फिडन्स लूज झालेला आहे. मी 2 महिन्यापूर्वी म्हणलो होतो की यातल्या 7 खासदारांनी भाजपच्या चिन्हावर उभा राहावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि म्हणून आता ह्या सीट वाटपाची लढाई त्यांची एवढी चालू आहे, टोकाची चालू आहे. हे नेमकं सीट कुणाला जाणार? शिवसेनेला म्हणजे शिंदे गटाला जाणार का भाजपला जाणार, हा वाद अजून मिटलेला नाही आहे. आणि मला वाटते संभ्रम अवस्था, लोकांना जे शाश्वत पाहिजे ते महायुती देऊ शकत नाही, महाविकास आघाडीच देऊ शकतं. हे उमेदवारीच्या निवडीपासून विश्वास आम्ही लोकांना दिलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.